हा मुकुंदराज परिसराकडं जाणारा खंडीचा रस्ता आहे. आता यावेळी पावसाच्या सरी कोसळत आहे. मंद पावसाची सर आहे, पावसाची झुळूक आहे. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार. परिसर भ्रमंतीच्या निमित्तानं आम्ही सात आठ मित्र या परिसरामध्ये आलो आहोत. सकाळी साडेसहा सात वाजल्यापासून या परिसरात छानपैकी डोंगर चढत, डोंगर उतरत, वान नदीमध्ये आम्ही छानपैकी आंघोळी केल्या. खळखळत्या पाण्यात, निर्मळ खळखळत्या पाण्यात वरच्या बाजूला जरा पाणी येत शेतात सनई मागे वर धावताना मात्र पाणी, त्या पाण्याला मानवी स्पर्श नाही, ज्यात विषारी द्रव्य नाहीत, असं अतिशय निर्मळ नितळ पाणी या परिसरातून वाहत आहे. या उंच उंच डोंगरावरती वाढत आहेत. त्यांच्या मुळांना कसलाही आधार नाही, परंतु पातळ या दगडांना खडकांना धरून ते उभे आहेत. हे आम्ही आता वान नदीच्या पुलावरती आलो आहोत. हा नदीचा परिसर. मी गाडी थांबवतो जेणेकरून आपल्याला हा कॅमेरा चौकडं फिरवता येईल. हे पाणी असंच खाली वान धरणामध्ये परळीला जातं, परंतु वरून येणारा सगळा स्रोत जो आहे पाण्याचा तो Ambajogai आणि त्याच्या भोवतालाच्या परिसरातून येणारा आहे. पावसाळ्याचे या वर्षीचे दिवस खरोखर सुंदर आहे, आनंददायी आहे. मोठ्या प्रमाणात जरी पाऊस पडला नाही तरी फरका फरकानं का होईना चार आठ दिवसानं चार आठ दिवसानं चांगला पाऊस झाल्यामुळे यावर्षी Ambajogai परिसरातली शेती अतिशय चांगल्या धबधबे आहेत, धबधबे आहेत. पिकांवरती हिरव्या रंगाच्या सर्व छटा उमटलेल्या आहेत. हा अजून एक दुसरा पूल आम्ही ओलांडला आणि आता पुढं जात आहोत. धन्यवाद.